नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं M P S C Guru tricks या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत की आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी आपली संयुक्त पूर्व परीक्षा combine गट ब ची ॲड आली होती, त्या जाहिरातीमध्ये psi म्हणजे पोलीस उपनिरीक्षक पदाच्या जागा नव्हत्या. त्या जागाचं मागणी पत्र प्राप्त झालं असेल आणि त्या जाहिरातीमध्ये आता आयोगाने शुद्धीपत्र काढलेलं आहे. त्याप्रमाणे दोनशे ब्याण्णव पदे ही पोलीस उपनिरीक्षकाची आलेली आहेत. आता लवकरच यानंतर सब रजिस्ट्रारची पदे सुद्धा येतील. तर यापूर्वी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये एकूण दोनशे ब्याऐंशी पदाची जाहिरात आली होती. त्यामध्ये दोनशे एकोणऐंशी पदे ही एस टी आयची होती आणि तीन पदे एस ओची होती. तर या जाहिरातीमध्ये परत एस ओची पदे सुद्धा वाढतील काही अशी शक्यता आहे. सोबतच आज या जाहिरातीमध्ये जवळपास तीनशे ब्याण्णव म्हणजे तीनशे ब्याण्णव एवढे पदे पोलीस उपनिरीक्षकाचे आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी आता तयारी चालू ठेवा आणि जाहिरात ज्या उमेदवारांनी अद्यापपर्यंत म्हणजे आजपर्यंत फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी लवकरात लवकर आपले फॉर्म भरून घ्या. सोबतच आपले कागदपत्र जसे नॉन नॉन क्रिमिलेयर, उंची, छाती वगैरे सर्व मापे व्यवस्थित भरा, प्रोफाईल अपडेट करून घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. जोमाने तयारी करा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.